नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिरव्या मसाल्यातलं कुप्याचं आंबट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कुप्याचे बारीक पीस घेतलेले आहेत. वाटण घेत वाटण करणार आहे. त्यामध्ये भरपूर अशी हिरवी कोथिंबीर, टोमॅटो, लसूण, मिरची, थोडंसं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे, अद्रक आणि वाटणासाठी मी थोडेसे धने आणि काळे मिरी टाकणार आहे, कोकम, गरम मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना आपण वाटण वाटून घेणार आहोत. आता वाटणासाठी इथे मी कोथिंबीर घेणार आहे, टोमॅटो, लसूण, मिरची, खोबरं आणि अद्रक सर्व बारीक वाटून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. आता इथे सुरुवातीला आपण दोन ते तीन पळ्या तेल टाकणार आहे. आणि इथे मी आता वाटण वाटून घेतलेलं आहे, खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि आपले थोडेसे धने आणि काळे मिरी. वाटण चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता टाकणार आहे. तर ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. एक ते दोन मिनिटं आपलं वाटण चांगलं तेलात शिजवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर वाटण आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी हळद. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं वाटणाचं पाणी टाकणार आहे. आता हे एक तीन ते चार मिनटं रस्सा पूर्ण उकळवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटानंतर आपल्या वाटणाला चांगला उकाळ आलेला आहे.
तर ह्यामध्ये आपण रस्सा करणार आहोत. वाटणाचंच पाणी ॲड करणार आहे आणि रस्सा आहे ना चांगला एक पाच ते सात मिनटं उकळवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटानंतर आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. आता यामध्ये मी कुप्याचे पीस टाकते. तर आपलं आंबट आहे ना एक दहा मिनटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटानंतर आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. तर यामध्ये टाकणार आहे मी गरम मसाला. मिक्स करून घ्यायचा आहे. आणि कोकम ऑप्शन आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण वाटणामध्ये टोमॅटो घेतलेला आहे. मी इथे दोन ते तीन कोकम टाकणार आहे. आता एक पाच ते सात मिनटं आणखी एकदा आमटाला उकाळा घेणार आहे. एक पाच ते सात मिनिटांनी आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे आणि आपलं हिरव्या वाटणातलं आंबट तयार आहे. आता मी गॅस बंद करते. प्रकारे हिरव्या मसाल्यातलं आंबट आपलं कुप्याचं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तयार आहे हिरव्या मसाल्यातलं कुप्याचं आंबट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.